ऑलिम्पिकमध्ये अपात्र ठरवल्यानंतर विनेश फोगाटचा कुस्तीमधनं निवृत्ती घेण्याचा धक्कादायक निर्णय. देशाचं स्वप्न आणि माझी हिंमत तुटली आहे, मला माफ करा असं म्हणत केली भावनिक पोस्ट. कोल्हापूरचा सुपुत्र ऑलिम्पिकवीर स्वप्नील कुसाळे आज भारतात परतणार. दिल्ली विमानतळावरती वाजत गाजत केलं जाणार स्वागत. पुण्यामध्ये दगडूशेठ गणपतीचं घेणार दर्शन. उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याचा आज तिसरा दिवस. ठाकरे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची भेट घेणार. सोनिया गांधी आणि कपिल सिब्बल यांनाही भेटणार. विधानसभेसाठी अजित पवार मैदानात. आजपासून एकतीस ऑगस्ट पर्यंत जनसन्मान यात्रा काढणार. यात्रेला आज Nashik मधनं सुरुवात. सोळा ऑगस्टला मविआ फोडणार विधानसभेच्या प्रचाराचा नारळ. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले घेणार राज्यभर सभा. पावसात भिजा नाहीतर उन्हात झोपा, मराठ्यांची मतं मिळणार नाहीत. मनोज जरांगेंचा शरद पवार, फडणवीस आणि उद्धव ठाकरेंना इशारा. तर जरांगेंची शांतता रॅली आज सांगलीत. बांगलादेशमध्ये आज अंतरिम सरकार स्थापन होणार. मोहम्मद युनुस करणार सरकारचं नेतृत्व. हिंसाचारानंतर शेख हसीना यांचं बांगलादेश बाहेर पलायन. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत अपात्र केल्यानंतर विनेश फोगाटची सी ए एस मध्ये याचिका. रौप्य पदक मिळणार की नाही आज होणार फैसला. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला आणखी एक धक्का. वेटलिफ्टिंगमध्ये मीराबाई चानूचं पदक हुकलं. चौथ्या स्थानी मानावं लागलं समाधान. ऑलिम्पिक पदक विजेती मनू भाकरनं घेतली काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांची भेट. कांस्य पदक जिंकल्याबाबत सोनिया गांधींकडनं मनूचं कौतुक. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू न्यूझीलंडच्या दौऱ्यावर. दौऱ्यादरम्यान मुर्मूंचं जोरदार स्वागत. न्यूझीलंड इंटरनॅशनल एज्युकेशन परिषदेला मुर्मू करणार संबोधित. दिल्लीतील जुन्या राजेंद्र नगरमधील कोचिंग क्लास दुर्घटनास्थळाची सीबीआयकडनं पाहणी. कोचिंग क्लासमध्ये पाणी घुसून झाला होता तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू. आसामच्या गुवाहाटीतील पंजाबरी भागात मुसळधार पाऊस. पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलं. विनाकारण घराबाहेर न पडण्याच्या सूचना.
उत्तर प्रदेशच्या योगी सरकारचा कौटुंबिक संपत्तीच्या वाटणीबाबत मोठा निर्णय. संपत्तीच्या वाटणीबाबत भागधारकांमध्ये होणारा केवळ पाच हजार रुपयांमध्ये सोडवला जाणार. बांगलादेशमध्ये प्रसिद्ध अभिनेता मॉब लिंचिंगचा बळी. बांगलादेशमधील चित्रपट निर्माते सलीम खान आणि त्यांचा मुलगा प्रसिद्ध अभिनेता शांतो खान यांची जमावाकडनं हत्या. बांगलादेशमधील हिंसाचाराचा मच्छीमार व्यावसायिकांना फटका. आयात निर्यात थांबवल्यामुळे मच्छीमारांचं पन्नास लाखांचं नुकसान. गुजरातच्या युकाई धरणामधनं सेहेचाळीस हजार क्युसेकनं विसर्ग. यंदा पहिल्यांदाच युकाई धरणाचे दरवाजे उघडले.